लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल मंगळवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तब्बल तीन तास घोटी टोलनाका अडवत आंदोलन केलं. दरम्यान या आंदोलनानंतर नाशिक ग्रामीण पोलिसांनी शिवसैनिकांविरोधात जमावबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. या विरोधात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी टीका केलेली आहे. तीव्र नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच दिवंगत शोभा मगर यांच्या विरोधात पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा अतिशय अशोभनीय कृत्य असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. शोभा मगर या शिंदे गटाच्या पदाधिकारी होत्या. वर्षभरापूर्वीच त्यांचं निधन झालेलं आहे. मात्र असं असताना देखील पोलिसांकडून त्यांचं नाव गुन्ह्यात टाकणं अतिशय हास्यास्पद असल्याचं यावेळी सुधाकर बडगुजर यांनी म्हटलेलं आहे. तर जमावबंदी आदेशाचं नोटिफिकेशन दाखवा, जमावबंदी आदेश कधी जाहीर केला याबाबतची माहिती द्यावी असा संतप्त सवाल देखील बडगुजरांनी उपस्थित केलेला आहे. पोलिसांकडून चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल केला जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. तर एकतीस तारखेपर्यंत नाशिक Mumbai महामार्ग दुरुस्त न झाल्यास जनआंदोलन तीव्र स्वरूपात केलं जाईल. एकतीस तारखेनंतर shivsena काय आहे हे आम्ही दाखवून देऊ असा सज्जड इशारा देखील यावेळी सुधाकर बडगुजर यांनी दिलेला आहे.
जिल्हाधिकाऱ्यांचे जमावबंदीचे आदेश आहेत म्हणून पोलिसांनी गुन्हे दाखल केले. मला असं वाटतं पोलिसांनी केलेली कृती चुकीची आहे, कारण दहा दिवसापूर्वी त्यांना अल्टिमेटम दिलेला होता आम्ही की तुम्ही दहा दिवसाच्या आत रस्ते दुरुस्ती करा. एन एच आयने दुरुस्ती न केल्यामुळे आम्हाला आंदोलनाची पाळी आली आणि आंदोलनाचं हे पूर्वनियोजित होतं, ते पोलीस स्टेशनला माहिती होती आणि तहसीलदारांनासुद्धा त्या बाबतीमध्ये कल्पना होत्या. असे असताना चुकीचे गुन्हे दाखल केले. त्यातल्या त्यात शोभा मगरवरती जो गुन्हा दाखल झाला त्या पदाधिकारी शिंदे गटाच्या होत्या आणि त्या एक वर्षापूर्वी एक्सपायर झालेल्या आहेत. निधन झालेलं असताना त्यांच्यावरती एफ आय आर दाखल होणं ही निश्चितपणाने पोलीस डिपार्टमेंटची हा निग्लिजन्सपणा आहे, हा त्यांनी सुधारणा केली पाहिजे. अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होणं म्हणजे त्यांचं कर्तव्यामध्ये ते कसूर करतायत. निश्चितपणाने याची तक्रार गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे निश्चितच करू आम्ही आणि आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे पण, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे करू.
आपलं आंदोलन यापुढे सुरूच राहणार आहे का?
निश्चितपणाने जर त्यांनी एकतीस तारखेच्या आत जर नॅशनल हायवे हा सुस्थितीमध्ये नाही केला तर जनआंदोलन आम्ही उभारू, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे निघतील आणि एन एच आयचे अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू.
संजय परमार, nashik news, Nashik.